Pune जिल्ह्यामध्ये सर्वच भागांमध्ये पडलेल्या मुसळधार पावसाचा शेतमालाला मोठा फटका बसलेला आहे. Ambegaon तालुक्याच्या लाखनगावमध्ये मुसळधार पाऊस झाला. मका पीक पूर्णपणे खराब झालेलं आहे. शेतांना आता तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी. पाहूयात.
उत्तर Pune जिल्ह्याच्या Ambegaon तालुक्यातील लाखनगाव परिसराला ढगफुटी सदृश पावसाचा तडाखा बसला आणि शेतांना अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलं. मी सध्या मक्याच्या शेतात आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता काय परिस्थिती आहे. उभं मक्याचं पीक हे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. शेतकऱ्याने नुकतंच या ठिकाणी 15 दिवसापूर्वी या शेतात मक्याची लागवड केली होती आणि या परिसराला मुसळधार पावसाचा तडाखा बसला आणि शेतकऱ्यांनी केलेला खर्चही पाण्यात गेलेला आहे. ही मका खरं तर पावसाच्या पाण्याने या ठिकाणी शेतातच सडलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शेतकरी, काय सांगाल, काय परिस्थिती आहे सध्या?
अवकाळी ढगफुटी सदृश पाऊस झाला. हा संपूर्ण शिरूर तालुका असेल, Ambegaon तालुका असेल, प्रत्येक ठिकाणी मोठ्या स्वरूपात पाऊस झाला आणि शेतांना डायरेक्ट तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. आता या शेतामध्ये 1.5 एकर मका केलेली आहे. अंदाजे खर्च हा 25,000 रुपये आलेला आहे आणि अजून मान्सून यायला तर टाइम आहे. आत्ताच शेतांनी तळ्याचं स्वरूप धारण केले आणि जर मान्सून आला तर जवळपास दिवाळीपर्यंत ही शेती हाताला येणार नाही. त्याच्यामुळं शासनाने यात लक्ष घालून त्वरित पंचनामे चालू करावे आणि जी काही नुकसान भरपाई आहे ती शेतकऱ्यांना द्यावी, अशी मी विनंती शासनाला करणार.
पावसाने कुठेतरी शेतकऱ्यांची चिंता वाढवलेली परिस्थिती सध्या पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Ambegaon, Pune.